जळगाव शहरातून जाणारा जो सुरत नागपूर हायवे आहे, त्या आकाशवाणी चौकामध्ये तो हायवे उखडून गेलेला आणि पार खड्डे पडले जवळजवळ चार चार पाच पाच इंचाचे. आणि या खड्ड्यांबाबत आम्ही नईचे अधिकारी शिवाजी पवार यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी सगळं खापर हे नगरपालिकेच्या यावर भेट टाकलं, बांधकाम खात्यावर टाकलं. म्हणजे आमचा हायवे जो बांधला हा लो लेवल झाला आणि जो बांधकाम खात्याने आणि नगरपालिकेने जे काही आपला रस्ता बनवला महाबळपासून तर आपल्या कोर्टाकडे येणारा तो वर झाला आणि म्हणून सगळं पाणी तिथं तुंबतं आणि त्या पाणी तुंबल्यामुळे ती सगळी डामर उखडून जाते आणि रस्ता उखडतो. I think so far this reason is not sufficient for this engineer. तर आम्ही त्या शिवाजी पवार यांना सूचना दिल्या की तुमचा जो रस्ता जो आहे त्याचा स्लोप बनवा, तो स्लोप बनवणे जेणेकरून रस्त्याच्या काठावर दोन्हीकडे जे काही गटारे त्यातनं पाणी निघून जाईल. पण ते म्हणे यासाठी गटारी बांधणे, त्या साफ करणे, त्या प्रवाही ठेवणे ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. आणि आम्ही असं नगरपालिकेला पत्र दिलं आहे एक सात तेवीस आणि एक पाच चोवीसला. आता दोन पत्र दिले, त्यांनी रिमाइंडर दिले. आणि आज हा मुद्दा घेऊन आम्ही आयुक्त ढेरे साहेब यांना भेटलो, सोबत अमृतकर सिटी इंजिनियरसुद्धा होते. तर त्यांना म्हटलं तुमच्याकडे पत्र आल्यानंतर तुम्ही काय कारवाई केली, तर यांनी आतापर्यंत या पत्राची कोणतीही दखल घेतलेली नव्हती. म्हणजे नागरिकांनी खड्ड्यात पडावं, दवाखान्यात जावं, बोंबा मारावं, अधिकाऱ्यांना भेटावं, तेव्हा कुठे अधिकाऱ्यांच्या कानावर कुठे मुंगी चालते असा एक बारीकसा आवाज येत असतो. तर जळगाव नगरपालिकेमध्ये जी काही कामं झाली त्या हद्दीमध्ये, जसं आम्ही म्हणतो की जोशीपेठ, बागवान गल्ली, जामा मस्जिदच्या समोर त्या ठिकाणी जो रस्ता बनवला कोणी नगरसेवकाच्या नातेवाईकाने आणि सिमेंटचा रस्ता फक्त पहिल्याच पावसामध्ये म्हणजे अवघ्या दोन तीन महिन्यामध्ये वाहून गेला आणि अख्ख्या खड्या मोकळ्या झाल्या. म्हणजे रस्ता बनवणार त्याचा निधी तो संपूर्ण वाया गेलेला आहे. ही जबाबदारी नगरपालिकेच्या सिटी इंजिनियरची आहे. जरी हा रस्ता सार्वजनिक बांधकामचा असो का कोणाचा असो, पण आम जबाबदारी आयुक्त आणि सिटी इंजिनियरची आहे याची जाणीव आम्ही करून दिली. आम्ही नागरिक यात बोलतो, बोवा मारतो, ओरडतो, व्हिडिओ काढतो, इकडे तिकडे बातम्या देतो, पण मला असं दिसलं की आमचे सिटी इंजिनियर आणि आयुक्त याची दखल घेत नाही. ते का नोकरी करतात हाच मोठा प्रश्न आहे. जो तो आयुक्त येतो या ठिकाणी आमचं जळगाव लुटण्याला येतो असा आमचा समज आहे आणि हा समज काही दूर झाला. आणि आज ढेरे साहेबांनी आम्हाला दोन तासानंतर भेट दिली आणि त्यांनी अमृतकरनं सांगितलं की तुम्ही काय करायचं ते करा आणि पाहून घ्या, असं त्यांचं एक बेफिकिरीचं उत्तर दिलं. आम्हाला काही आवडलं नाही. हाच प्रश्न आम्ही आमदार सुरेश बोडा, स्थानिक आमदार आहेत आमचे, ते दोन वेळा निवडून आले, ते नरेंद्र मोदीजी खूप लाडके आहेत ते. या आमदारांना हा प्रश्न सांगितला, ते म्हणे माझ्याकडे तक्रार करा म्हणे. आता आमदाराला काय तक्रार करायची महाशो, तुम्ही आम्हाला मताचे पैसे देत तेव्हा काय आम्ही अर्ज करतो काय आम्हाला एका मताचे पाचशे द्या ना हजार द्या असं. पण असे बेफिकीर आमदार आपण निवडून देतो हे पण चुकीचं आहे. आणि नगरसेवक इथं अनामाऱ्या करून ठेके घेतात हे पण चुकीचं आहे. आणि म्हणून या रस्त्यांबाबत बोलणारं कोणीच नाही आहे. आम्ही नगरसेवकांना अपील करतो, अरे बापा रे, तुम्ही जरी शिवाजीनगरमधले असले, एक दोनमधले, तुम्ही चौदा पंधरामधले असले तरी तुम्ही त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. पण ही माणसं म्हणतात आम्ही दुसऱ्या मतदारसंघामध्ये, दुसऱ्या वार्डमध्ये, प्रभागमध्ये जाऊन शानपणा जर केला तर हे लोक आमच्याच कामामध्ये काडी मारतात. म्हणजे हा सगळा असा काडी मारचा धंदा यांचा कमिशन खोरीचा आणि हे चुकीचं आहे.